नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत, तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करताना होणाऱ्या जोखमीमुळे गोंधळलेले आहात का? जोखीम कमी करून तुमच्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळवायचा असेल तर BalanceFund हा उत्तम पर्याय ठरतो. आज आपण अरविंद परांजपे यांच्या धनवृद्धीसाठी mutualfund या पुस्तकातील प्रकरण 13च्या आधारे समजून घेणार आहोत की BalanceFund म्हणजे काय, त्याचे फायदे आणि शेअर बाजारातील गुंतवणुकीत जोखीम कमी करण्यासाठी बॅलन्स फंडाचा कसा वापर करता येतो. तर चला या महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण प्रवासाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, समतोल साधण्याकरिता BalanceFund. Nita आणि जय जेव्हा अवी काकांच्या घरी पोहोचले तेव्हा अवी काका बाल्कनीत आहेत आणि तुम्हाला त्यांनी तिकडेच बोलावले आहे असा निरोप मिळाला. बाल्कनीमध्ये आपल्याला कशाला बोलावले असेल याचा विचार करत तेव्हा जेव्हा ते पोहोचले तेव्हा अवी काका आणि त्यांचा नातू प्रणव हे दोघे रस्त्यावर चाललेल्या डोंबाऱ्याचा खेळ बघत होते. या अवी काकांनी दोघांचे स्वागत केले. जरा वेळ आपण इथेच बसू आणि यांचा खेळ बघूया. डोंबाऱ्याच्या ढोलक्याच्या आवाजात इथे एकमेकांचे बोलणे कसे काय ऐकू येणार हा विचार जयने बाजूला ठेवला व तोही खेळ बघायला लागला. डोंबाऱ्याने रस्त्यावर मधोमध दोन बांबूंमध्ये अंतर ठेवून जाड दोर बांधला होता. आता डोंबारी पुढे काय करणार असे विचारून प्रणव भंडावून सोडत होता, कारण लोकांची उत्सुकता ताणण्याकरता डोंबारीमध्ये भरपूर बडबड करत होता. तेवढ्यात एका बाजूने डोंबाऱ्याची मुलगी दोरावर चढली, खाली डोंबाऱ्याची बायको जोरजोरात ढोलके वाजवत होती. त्या मुलीने हातात काही आडवी काठी धरली होती आणि ती व्यवस्थितपणे तोल सांभाळत दोरावरून एक एक पाऊल पुढे टाकायला लागली. लोकांची जणू श्वास त्यांनी रोखून धरले होते, कारण ती आता मधोमध पोहोचलेली होती. थोड्याच वेळात ती दुसऱ्या टोकाला जाऊन पोहोचली. तेव्हा जमलेल्या लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. काय नीता, कसं काय वाटला खेळ? तुम्हाला हा खेळ बघायला मी मुद्दामच बोलावले होते. आत गेल्यावर अवी काकांनी विचारलं. छानच तोल सांभाळला त्या मुलीने. दोरावरून एकाच बाजूला न चुकता पूर्ण अंतर पार केले. हे काही सोपे नव्हते. नीता म्हणाली, बरोबर. आज आपण ज्या BalanceFund प्रकाराविषयी बोलणार आहोत त्यातील तोल राखण्याचे तत्व स्पष्ट करणारा हा खेळ होता. यापूर्वी आपण फक्त शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या इक्विटी योजना आणि फक्त रोख्यांमध्ये गुंतवणूक असलेल्या डेट योजना यांची ओळख करून घेतली. ॲसेट अलोकेशनमध्ये डेट आणि इक्विटी या दोन्ही प्रकारांचे मिश्रण करून पोर्टफोलिओचा तोल सांभाळला जातो, हेही आपल्याला आता माहिती आहे. असा तोल सांभाळण्याकरता डेट आणि इक्विटी हे दोन्ही प्रकार एकत्र असणाऱ्या प्रकाराला बॅलन्स फंड असे म्हणतात किंवा यालाच हायब्रिड फंड असं सुद्धा म्हणतात. म्हणजे आपले डेट इक्विटी AssetAllocation प्रत्यक्षात आणायला आपल्याला एरवी वेगळे डेट आणि इक्विटी योजना घ्याव्या लागतात, पण अशा बॅलन्स योजनेतून ते एकत्र मिळाल्याने अपेक्षित AssetAllocation जमू शकते. जय म्हणाला, बरोबर. बॅलन्स योजनेचे AssetAllocation म्हणजे त्यातील डेट, इक्विटी आणि असल्यास सोने यांचे प्रमाण साधारण ठरलेले असते आणि ते एखाद्या सूत्रानुसार बदलले जाते. तसे ते सांभाळूनही त्या फंड मॅनेजरची जबाबदारी असते. त्याकरता आवश्यक त्या ॲसेट प्रकारांची खरेदी किंवा विक्री तोच करतो, ते युनिट धारकाला करावे लागत नाही. अवी काका पुढे सांगू लागले, आपण बघितले की दोरावरून चालणारी मुलगी एका बाजूला कलली की तिच्या हातातल्या काठीने तोल सावरून म्हणजेच Rebalancing करून मध्यभागी येत असे. पोर्टफोलिओच्या बाबतीत सुद्धा असेच करावे लागते. यातील इक्विटी प्रकारात शेअर बाजारात नोंदवलेल्या कंपन्यांचे शेअर्स घेतले जातात, ज्यावरची जोखीम जास्त असते, आणि डेट प्रकारातली गुंतवणूक डेट सिक्युरिटीजमध्ये म्हणजे सरकारी आणि खाजगी कंपन्यांचे रोखे, बॉन्ड्स, डिबेंचर आणि मनी मार्केटमधील साधने अशांमध्ये होते. बॅलन्स फंडाकरता दोन फंड व्यवस्थापक काम बघतात. एक जण डेट विभागाचे तर दुसरा इक्विटी विभागाचे व्यवस्थापन करतो. बॅलन्स फंडात सुद्धा खुल्या आणि बंद अशा दोन्ही प्रकारच्या योजना असतात. बॅलन्स फंडाचे प्रकार आणि उपप्रकार कोणते तर ते सुद्धा आपण सविस्तर पाहूया. BalanceFund इक्विटी आधारित, यामध्ये चिल्ड्रेन ग्रोथ फंड, अन्य योजना आणि मग पुढे चालून SIP, capital protection fund, pension plan आणि चिल्ड्रेन ग्रोथ फंड आणि डेट आधारित फंडसुद्धा असतात. त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार असतात, ज्याची माहिती आता आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया डेट ओरिएंटेड फंड. ज्या बॅलन्स फंडात 50%पेक्षा अधिक रोखे व तत्सम साधने असतात त्याला डेट ओरिएंटेड फंड म्हणजेच डेट प्राबल्याची योजना असं म्हणतात. उरलेला भाग हा इक्विटीचा असू शकतो. यातले उपप्रकार कोणते ते सुद्धा पाहूया. जसे की SIP या योजनेत साधारणपणे 10 ते 30% इक्विटी भाग असतो व उरलेली रक्कम डेट प्रकारात असते. पूर्वी युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया याच नावाने योजना होत्या.
ज्यावर दर महिना लाभांश दिला जात असे. आता मात्र अशा योजनेतून निश्चित लाभ मिळत नाही. परंतु तेव्हापासून या प्रकारच्या योजनांना SIP असे नाव रूढ झाले आहे. निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी अशा योजना उपयुक्त आहेत. दुसरा प्रकार आहे चिल्ड्रेन ग्रोथ फंड. 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांच्या शिक्षणासाठी तरतूद करण्यासाठी या योजना असतात. डेट ओरिएंटेड फंडामध्ये 80% डेट साधने आणि बाकी इक्विटी शेअर्स असतात. रोख्यांचे प्रमाण जास्त असल्याने जोखीम कमी असते, तसा परतावाही कमी असतो. या योजनेत मुलांच्या पालकांना विनामूल्य अपघाती विमा संरक्षण दिले जाते. आपल्या अज्ञान मुलांच्या नावे पालक यात गुंतवणूक करू शकतात. पाल्य सज्ञान झाल्यावर 18व्या वर्षानंतर यातील गुंतवणूक पाल्याच्या नावावर केली जाते किंवा गरजेप्रमाणे त्याआधीसुद्धा यातील रक्कम काढता येते. नंतरचा जो प्लॅन आहे तो आहे पेन्शन प्लॅन. निवृत्तीनंतरच्या तरतुदीसाठी कमी जोखीम घेण्याकरता या योजना उपयुक्त आहेत. अशा प्रकारच्या योजनेत इक्विटी शेअर्स 40% आणि बाकी रोखे असे मिश्रण असते. या योजनेत रक्कम नियमितपणे किंवा एकदमसुद्धा रक्कम भरता येते. विमा पॉलिसीप्रमाणे यामध्ये किमान हप्ते भरलेच पाहिजे असे बंधन नाही. थोडी जास्त जोखीम असल्याने यामध्ये PPFच्या तुलनेत अधिक परतावा मिळू शकतो. प्राप्तिकर कायदा कलम 80C खाली म्हणजे 1,50,000 रुपयापर्यंत वजावट मिळण्याकरता या पेन्शन योजनांचा समावेश आहे. सध्या या प्रकारात UTI, Reliance आणि फ्रँकलिन टेम्पलटन mutualfund यांच्या योजना आहेत. पुढचा प्रकार आहे कॅपिटल प्रोटेक्शन ओरिएंटेड फंड्स, म्हणजे मुद्दल सुरक्षित ठेवणारी योजना. ही बंद प्रकारची म्हणजेच क्लोज एंडेड योजना असते. सेबीच्या नियमाप्रमाणे म्युच्युअल फंडांना मुद्दलाची हमी देता येत नाही, पण या योजनांमधील डेट इक्विटीचे प्रमाण असे असते की 3 किंवा 5 वर्षाचा कालावधी संपल्यावर किमान मुद्दल तरी परत मिळू शकते. डेट साधनातील गुंतवणुकीवरील परताव्यातून 3 किंवा 5 वर्षामध्ये मुद्दल परत मिळेल अशी योजना असते. परंतु पुढे मग मुद्दल सुरक्षित ठेवण्यावर भर असण्याकरता या योजना उपयुक्त आहेत. 3 वर्षे मुदतीच्या योजनेत साधारणपणे 80% डेट आणि 5 वर्षे मुदतीच्या योजनेत 70% डेट आणि उरलेले इक्विटी असे प्रमाण असते. इक्विटी शेअर्सच्या समावेशामुळे जोखीम वाढली तरी परतावासुद्धा वाढू शकतो. पुढचा प्रकार आहे AssetAllocation योजना. यामध्ये बाजारातील चढउतार आणि मूल्यांकन लक्षात घेऊन डेट आणि इक्विटी प्रकाराचे प्रमाण निश्चित केलेले असते. काही म्युच्युअल फंड कंपन्यांनी मागील काळातील घडामोडींचा अभ्यास करून सूत्रे निश्चित केली आहेत, त्यानुसार गुंतवणूक केली जाते. काही योजना इतर म्युच्युअल फंड योजनांमध्ये गुंतवणूक करतात, ज्याला फंड ऑफ फंड्स असं म्हणतात. याची माहिती आपण याआधीसुद्धा थोड्याफार प्रमाणात पाहिलेलीच आहे. नंतरचा जो मुद्दा आहे तो आहे PE ratio fund. या डेट किंवा इक्विटी प्रमाण 0 ते 100% असू शकते. भूतकालीन सरासरी मूल्यांकनाच्या म्हणजे प्राइज अर्निंग रेशो, ज्याला पी रेशोसुद्धा म्हणतात, दृष्टीने सध्याच्या शेअर बाजारात महाग आहे का स्वस्त, हे इंडेक्सचा पी रेशो किती आहे याचा विचार करून त्याप्रमाणे या योजनेतील इक्विटी आणि डेटचे प्रमाण ठरवले जाते. मित्रांनो, आपल्याला मोफत मार्गदर्शनाकरता आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये विशेष माहिती दिली आहे, ज्याच्यात तुम्ही जॉईन होऊ शकता आणि सविस्तर मार्गदर्शन मिळवू शकता. जेव्हा इक्विटी निर्देशांकाचे मूल्यांकन सरासरीपेक्षा महाग असेल तेव्हा इक्विटीचे प्रमाण कमी केले जाते आणि स्वस्त असेल तेव्हा ते वाढवले जाते. नंतरचा मुद्दा आहे dynamic equity fund, dynamic asset allocation fund असेही काही प्रकार यात आहेत, ज्यामध्ये डेट व इक्विटीचे प्रमाण ठरवायला वेगवेगळी सूत्रे आणि मॉडेल्स वापरली जातात. मित्रांनो, याचा पुढील भाग आपण सुद्धा बनवणार आहोत, ज्यामध्ये यापुढील माहिती आपणास मिळणार आहे. तर मित्रांनो, BalanceFund गुंतवणूकदारांसाठी एक असा पर्याय आहे जो शेअर बाजारातील जोखीम कमी करताना स्थिर परतावा मिळवण्याचा प्रयत्न करतो. डेट आणि इक्विटी योजनेची योग्य AssetAllocation, फंड मॅनेजरची कुशलता आणि पोर्टफोलिओची नियमित Rebalancing यामुळे BalanceFund तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. जर तुम्हाला गुंतवणुकीत अधिक स्थिरता हवी असेल आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची असेल तर बॅलन्स फंडाचा विचार नक्की करा. या विषयावर तुमचे प्रश्न किंवा शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत Share करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत गुंतवणूक शहाणपणाने करा आणि तुमचे आर्थिक लक्ष्य साध्य करा. धन्यवाद.